राज्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. या निवडणुकांच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं दोन दिवसांचा दौरा केला. या दौऱ्यानंतर आज आयोगानं मुंबईत पत्रकार परिषद घेतली.
महाराष्ट्रातल्या आगामी विधानसभा निवडणुकांची पूर्वतयारी पूर्ण झाली असून सर्व यंत्रणा सज्ज असल्याचं केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. माझा महाराष्ट्र माझं मतदान या निश्चयानं राज्यातले मतदार या लोकशाही उत्सवात उत्साहानं सहभागी होतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. आपल्या दोन दिवसीय दौऱ्यात राज्यातल्या अकरा पक्षांच्या प्रतिनिधींशी चर्चा केल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी पक्षांनी अनेक सूचना दिल्याची माहिती त्यांनी दिली. आगामी सणवार लक्षात घेऊन निवडणुकांचा कार्यक्रम निश्चित करावा, सुटीचा दिवस टाळावा, मतदान केंद्रांवरच्या सुविधा, सर्व राजकीय पक्षांना समान संधी, निवडणूक खर्चाचं तर्कसंगत नियोजन आणि खोट्या बातम्यांवर आळा घालणं अशा मागण्या केल्याचं त्यांनी सांगितलं. या सूचनांचा विचार करत बहुतांश मागण्या पूर्ण केल्या जातील अशी माहिती राजीव कुमार यांनी दिली. राज्यात एकूण नऊ कोटी एकोणसाठ लाख मतदार आहेत असं त्यांनी सांगितलं. शतकपूर्ती केलेल्या मतदारांची संख्या एकोणपन्नास हजार तर पहिल्यांदा मतदान करणाऱ्यांची संख्या एकोणीस लाखांहून अधिक असल्याचं त्यांनी सांगितलं. मतदार यादी अद्ययावत करताना महिलांचा टक्का वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न झाले असून यात बावीस टक्क्यांची वाढ झाली आहे असं ते म्हणाले. दुर्गम भागापर्यंत पोहोचत राज्यातल्या कातकरी, कोलम आणि माडिया गोंड या आदिवासी समुदायांची शंभर टक्के मतदार नोंदणी झाली असल्याचं ते म्हणाले.
हम महिलाओं को महाराष्ट्र में अपने इलेक्टोरल रोल में और अधिक संख्या में शामिल करने में सक्षम हुए हैं. ये बाईस पॉइंट का इंक्रीज है. Newly registered women, as I mentioned, out of the number I gave you earlier, are also around nine lakhs. आपके यहाँ तीन पर्टिकुलरली वल्नरेबल ट्राइबल ग्रुप्स हैं महाराष्ट्र में, कटकरी, कोलम, मारिया गोंड. और we are happy to report to you that we have been able to enroll hundred percent of them.
राज्यात एकूण एक लाख एकशे शहाऐंशी मतदार केंद्र असून शहरी आणि ग्रामीण मतदारांची संख्या जवळपास समान असल्याचं त्यांनी सांगितलं. यापैकी शहरी भागात शंभर टक्के मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जातील, तर ग्रामीण भागातही साठ टक्के मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही बसवले जातील असं त्यांनी सांगितलं. वयोवृद्ध नागरिक आणि दिव्यांग व्यक्तींसाठी विशेष सुविधा केल्या जातील. तसंच दोनशे नव्याण्णव मतदान केंद्र दिव्यांग व्यक्ती आणि तीनशे अठ्ठ्याऐंशी केंद्र महिला कर्मचारी सांभाळतील. वृद्ध आणि दिव्यांगांसाठी सक्षम ॲप विकसित केल्याचं त्यांनी सांगितलं. ज्या मतदान केंद्रांवर गेल्यावेळी कमी मतदान झालं ते वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत असं ते म्हणाले.
निवडणुका निर्भयपणे पार पडाव्यात यासाठी सुरक्षा यंत्रणा सज्ज आहे. तीनशे बावीस तपासणी नाक्यांवरून सीमापार सुरक्षा व्यवस्था आणि तपासणी केली जाईल. विशेषतः दारू, अंमली पदार्थ आणि रोख रक्कम यांची कसून तपासणी केली जाईल असं त्यांनी सांगितलं. राजकीय पक्षांच्या मागणीनुसार उमेदवारांच्या प्रतिनिधींना मतदान झाल्यानंतर लगेचच फॉर्म सेव्हन्टीन सी ची प्रत दिली जाईल अशी माहिती त्यांनी दिली.
जो पॉलिटिकल पार्टीज ने कहा था कि सेवनटीन सी की कॉपी उनको दी जाए, हर पोलिंग स्टेशन पे कितनी वोटिंग हुई उसका सेवनटीन सी की कॉपी पोलिंग एजेंट्स को उसी समय क्लोज ऑफ the पोल के समय दी जाएगी. That will be updated on our voter turnout app also, but statutorily it will be given to the agents of the uh, candidates.
उमेदवारांना त्यांच्याविरुद्ध असलेल्या गुन्ह्यांची माहिती वृत्तपत्रात प्रसिद्ध करावी लागेल. तसंच केवायसी पोर्टल अंतर्गत सर्व मतदारांना उमेदवारांची सगळी माहिती उपलब्ध केली जाईल. नागरिकांना कुठलेही गैरप्रकार आढळले तर सी विजिल ॲपद्वारे ते आयोगाला फोटो पाठवू शकतील. आयोग त्यावर लगेचच कारवाई करेल असं राजीव कुमार यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार, डॉक्टर सुखबीर सिंह संधू आणि राज्याचे निवडणूक आयुक्त चोकलिंगम उपस्थित होते.